दत्ता भैया जेव्हा इंदोरला आले तेव्हा आम्ही पक्षीबागेला राहत होतो. तर अगदी शेजारीच राहायला आल्यामुळे आम्ही आपल्या एक महाराजांचं, ते महाराजांचे, आम्ही एक महाराजांचे, या दृष्टीने आम्ही त्यांच्याशी बोलवायला गेलो. ते आमच्याकडे आले. आणखीन त्यांनी मला म्हणजे विचारपूस केली की तुम्ही, तर मी म्हटलं त्यांना की माझ्या घरी माझ्या जन्मापासूनच महाराज आहेत. तर म्हटलं की त्याच्यानंतर काय झालं की 1964मध्ये तात्यासाहेब केतकर इंदोरला आले. मग त्यांचा मला 5-6 दिवस धर्माधिकाऱ्यांकडे सहवास झाला, तर त्याचा असा आम्हाला उपयोग झाला आहे. तर त्यांनी म्हटलं आम्हाला, तर म्हणे मग तुम्ही त्यांचं करता काय, मग ते तात्यासाहेब भेटले तर मग तुम्ही त्यांच्याबद्दल काय म्हणजे, तर मी म्हटलं त्यांनी आम्हाला सांगितलं की एक समाज वाचायचा आणि जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा जप करायचा. तर म्हणे मग तुमचं चालू आहे का? म्हटलं हो चालू आहे. तर म्हणे मग आणखीन, म्हटलं मी त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा आणि पुण्यतिथी इथे सप्ताह वाचते. मग त्याच्यानंतर त्यांना थोड्या दिवसांनी असं वाटलं की ठरवलं त्यांनी म्हणजे की आपली उपासना चालू करायची, म्हणून ते आमच्या घरी पुन्हा आले की उपासनाला या. तर म्हणे आधी बोलल्यानंतर मी म्हटलं ताई या ना म्हटलं, तर म्हणे नाही ताई आत्ता मला वेळ नाही आहे, म्हणे मी पुन्हा येईन आहे. तर मग त्यांनी सांगितलं की तुमच्या आईवडिलांना आणखी तुमच्या सर्व नातेवाईकांना अशी अशी आपण उपासना करतोय ते सांगा. तर मग मी आमच्या घरी आधी आमच्या तात्यांना सांगायला गेले अगदी आनंदात की तात्या असं येतात. तर तात्या आमचे लगेच अगदी सांगितल्याप्रमाणे उपासनेला यायला लागले. त्याच्यानंतर मग थोड्या दिवस झालं उपासना व्हायला लागली, तर ते म्हणायला लागले की काय तुम्हाला इथे काय अनुभव येतो संत संघ. मी म्हटलं की आम्हाला हे काही शब्द समजत नव्हते त्यावेळेस की संत संघ, विश्वबंधुत्व वगैरे असे काही शब्द त्यांचे समजायचे नाही. तर मी त्यांना आपलं विचारून घ्यायचं लगेच, आपलं अशिक्षित बनून एक KG 1ची विद्यार्थी म्हणून. मी म्हटलं दत्ताबाई म्हणे नाही नाही हळूहळू इथे यायला लागला की समजेल. असं करता करता काय झालं की त्यांनी मग एक दिवस विचारलं की तुम्ही अनुग्रहित आहेत की नाही महाराजांच्या? तर मी म्हटलं नाही हो, आम्ही कोणी अनुग्रहित नाही आहे. तर हे अविनाश वगैरे आम्ही सगळे बसलो होतो तिथे, सगळे तिथले सगळे नवे लोक अनुग्रहित नव्हतेच. तर ते म्हणायला लागले की असं आहे म्हणे आता तुम्ही, तर मी म्हटलं आम्ही महाराजांचा हात धरून ठेवला आहे पण आम्ही अनुग्रहित नाही आहे. तर म्हणे मग आता महाराजांचा हात धरला आहे तर मग आता गोंदवल्याला जाऊन या सगळेजणं आणि अनुग्रह घेऊन या. तर आम्ही सगळेजणं अनुग्रह घ्यायला गोंदवल्याला गेलो. गोंदवल्याहून आलो तर त्यांना सांगितलं, तर म्हणे आता काय करायचं आहे म्हणे, तुम्ही त्यांचा हात धरून इथे आला, आता त्यांनी तुमचा हात धरला आहे. तर म्हणे आता हात धरल्यामुळे आता तो हात म्हणे त्यांनी रामाच्या हातात दिला आहे, तर म्हणे आता तुमचं सगळं म्हणजे आयुष्य सगळं चांगलं होईल. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही इथे महाराजांकडे जे येताय तर म्हणे त्याच्यामध्ये काय होतं की महाराजांकडे आल्यानंतर महाराज काय देतील हे नाही पाहायचं आहे म्हणे. महाराजांनी आपल्याला आपलं किती केलंय, आपल्याला किती दिलंय याची आठवण ठेवायची आणि महाराज वाट पाहतात आपली, म्हणून लवकरात लवकर यायचं. पण त्याच्यानंतर काय झालं की ते सगळ्यांना आपलं सारखं सांगायचे, 10 मिनटं लवकर या, 10 मिनटं लवकर या. मी म्हटलं की दत्ताभैया तुम्ही सगळ्यांना सांगता 10 मिनटं लवकर या, 10 मिनटं लवकर या, तर म्हटलं ते काही निरर्थक बोलणार नाही, ते काही बोलतील तर त्याच्या मागे अर्थ असतोच. हा अनुभव आम्हाला हळूहळू त्यांच्याकडे जाऊन कळायला लागला. तर म्हटलं की काय दत्ताभैया असं का म्हटलं, तर म्हणे असं आहे, आपण प्रपंचिक लोक आहे तुम्ही लोक म्हणे, तुम्ही अगदी येईस्तवर कामं करता, रस्त्याने महाराजांचा विचार न करता प्रपंचाच्याच गोष्टीचा विचार करत इथे येता. तर इथे आल्यानंतर महाराजांना नमस्कार करता, नमस्कार केल्यानंतर बसता, त्याच्यानंतर महाराजांच्या वातावरणात यायला तुम्हाला 10 मिनटं मिळावी आणि महाराज आणि की तुम्ही फक्त एवढंच धरायचं की आपण आणि महाराज, एवढ्या याने तिथे बसायचं. आणि मग त्याच्यानंतर ती जी आपण प्रार्थना म्हणतो की महाराज नामाचं धन ठेवलंय, त्याचं हे द्या, गोडी द्या, हे करा, तर म्हणे तुम्हाला काय ते आल्याबरोबर देऊन देतील का म्हणे, तिथं तुम्ही रोज रोज याल तेव्हाच तर म्हणे गोडी मिळेल ना. तर मग ते झालं. मग त्याच्यानंतर काय झालं की थोड्या दिवसांनी सोनाटीला जप सुरू झाला. मग त्यांनी काय केलं, महाराजांनी जागोजागी मंदिरं स्थापन केली, दत्ताभैयांनी जागोजागी उपासना केंद्र खोलले. आता आम्हाला मग ते म्हणाले की आता सोनाटीला जा जपाला, चारू भैयांच्या बहिणीकडे आम्ही जपाला गेलो. तर तिथे आम्हाला इतका आनंद आला, तिथे संत संघ भेटला, तिथे प्रल्हाद महाराजांचा, तात्यासाहेबांचा, महाराजांचा, सगळ्या गोष्टी आमच्या जप झाल्यावर चालू राहायच्या. आम्हाला आमचे 5-6 दिवस 8 दिवस जवळजवळ कसे गेले कळलंच नाही. आम्ही आलो, त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की म्हटलं दत्ताभैया खूप खूप आनंद झाला अगदी सोनाटीला रे तिच्याकडे कल्याणीताईकडे. मग ते म्हणायला लागले की आता पुढे काय म्हणे, मग आनंद झालाय तर म्हटलं आता काय झालंय, म्हटलं आम्हाला की नाही मालाडला जायची खूप इच्छा आहे. तर म्हणे आता आम्हाला चटक लागून गेली त्या गोष्टी करून महाराजांच्या ह्याच्या जाऊन जाऊन. तर मी म्हटलं की मालाडला जायची इच्छा आहे. तर म्हणे मालाडला कशासाठी जायचं म्हणे. तर म्हटलं अहो आता गोंदवल्याला जाऊन आलो, सोनाटीला जाऊन आलो, तर आता मालाडला तात्यासाहेबांचा आणि पेटीचा खूप वर्षात आमचं दर्शन नाही आहे, म्हणून आम्हाला म्हटलं ते पाहायचं आहे. तर म्हणे की मी मालाडचं तर काही म्हणत नाही म्हणे आता, तर म्हणे पेटीचं दर्शन तर होऊन जाईल. तर याला 2-4 दिवसांनी यांनी बोलवलं आणि सांगितलं की आता तुम्ही आष्टी वणी आणखीन आष्टी वणीला जाऊन या. आष्टीला गेलो तर दत्ताबाईंचे भाऊ आहे गोविंदराव, त्यांच्या सासूरवाडी जप केला. मग वणीला आलो, वणीलाही दत्ता याची चारू यांची बहीण, तिच्या इकडे 2 दिवस जप केला. मग ते आम्हाला अकोल्याला म्हणायला लागले देसाई सर की इतक्या जवळ आलाय तर आमच्याकडे या. तर त्यांच्या घरी गेलो. मग त्यांच्या घरचा आनंद घेतला आणि यांच्याच सासूरवाडी, खरं तर चारुबाईंचाच सगळा परिवार, म्हणजे त्यांनी म्हटलं होतं ना ते विश्वबंधुत्व, तर ते विश्वबंधुत्व म्हणून सांगते हां. तर त्याच्या म्हणता यांच्या सासूरवाडी गेलो, सासूरवाडी आम्ही राहिलो गेलो. मग नंतर म्हटलं की आता हा म्हणाला की आता आम्ही TV कुलकर्णींकडे भेटतो आणि तिथूनच आम्ही इंदोरला निघून जाऊ, कारण ते खूप गरमीचे दिवस होते त्यावेळेस आणि हे सगळ्यांना सुट्ट्या लागल्या त्या मुलांना, तर आम्ही सगळ्यांना नेलं होतं. तर म्हणजे गरमी सहन नव्हती होत. तर आम्हाला काय झालं तेव्हा आमच्याबरोबर शशांक, अविनाशची मुलं, नंतर प्रधानांची दोघं छोटी मुलं तनय विनय हे पण होते. तर मग त्याच्यानंतर आमचं काय झालं की राहणं वगैरे झालं, TV कुलकर्णींकडे आलो संध्याकाळला. आता अगदी निघायचं म्हणून त्यांच्या घरी गेलो, आता तिथं आम्ही इंदोरला निघून जाऊ असं आमच्या विचाराने आम्ही त्या देसाई बंडू मामांना म्हटलं, बंडू भैयांना, देसाई सरांना. तर ते काय म्हणाले की मग TV कुलकर्णीकडे चालता तर मी पण चालतो, म्हणून ते आमच्याबरोबर तिथे आले. आता या सुधा काकूंना आम्हाला पाहून एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. मी म्हटलं एवढा आनंद व्हायचं तर काय आम्हाला पाहून? तो म्हणाले तुम्हाला तर महाराजांनीच धाडलं म्हणे याला, मला अपर्णाला वगैरे. म्हटलं की का? तर म्हणे अरे तुम्ही खूप चांगल्या मुख्यांनी आलाय म्हणे. तर म्हटलं काय झालं एवढं? तर म्हणजे म्हणाले आज मालाडची माणसं शेगावला जायला निघाले यात्रेला, तर म्हणे ते 7 घंटे गाडी लेट आहे, तर म्हणे ती मालाडची माणसं आपल्याकडे येतात आहे, 7 घंटे लेट असल्यामुळे त्यामुळे आपल्याला कळलं. त्यामुळे त्यांनी विचारलं की मग काका कुठे? तो म्हणे काका त्यांना घ्यायला गेलेत. तो म्हणे आता येण्यातच आहे. आता याला इतकं पटकन सुचतं. तर हा म्हणे की आता ते घ्यायला गेले तर आपण तिथे बाहेर उभं राहून गजर वगैरे करू, चला उठा जयंतराव बंडू भैया, चला आपण तिथे जाऊन गजर करू. आम्ही सगळेच्या सगळे तिथे जाऊन गजर करायला उभं राहिलो. 2-5 मिनिटातच जेमतेम ते आले मालाडची मंडळी. आता मालाडच्या मंडळी आल्यानंतर आधी त्या निर्मला वहिनीच दिसल्या मला, तर त्यांना त्यांचा मी हात पकडून अगदी आनंद केला की वा वा मालाडच्या भेटले म्हणजे मालाडच भेटलं, अशा आनंदाने मी त्यांच्याशी हे झालं. आता 2 सेकंदनी होत त्यांचा नंबर हात पकडून, आणि त्याच्यानंतर काय झालं की त्यांच्याजवळ TV कुलकर्णीच्या जवळ, TV Kulkarni म्हणजे या महिमा वगैरे यांचे काका, तर त्यांच्याजवळ न दोन जे ग्रस्त महापुरुष उतरले त्यांच्या हातामध्ये तात्यासाहेबांची पेटी, म्हणजे पेटीसाठी एवढ्या लांब एवढा प्रवास आणि 7 घंटे गाडी लेट, हे कधी कुठे आपण इतकं ऐकलंय? तर म्हणे मग त्याच्यानंतर ते घरात आले, तर आमची संध्याकाळची त्यांची उपासना पूजा वगैरे सगळं झालं, प्रसाद वगैरे सगळं होतं. आता हो झालं काय, त्या निर्मला बहिणींना तिकडनं दिनू मामा म्हणे अरे असे कसे चालला गेला, अशी काही पेटी काही सामान्य असतं का, तुम्ही कसे थांबला, तुम्ही कसं झालं? आता ते त्या निर्मला वहिनी त्यांना म्हणे दिनू मामांना की अहो ते दत्ता भैया दत्ताचेच म्हणे भाऊ आहे, महाराजांचंच घर आहे, तिथेच आम्ही थांबलोय म्हणे. आणि आता आम्ही प्रसाद घेऊन आम्हाला ते स्टेशनवरती पोचवून देतात ते. एवढं सगळं झालं. मग आम्ही तर दोघांनी एकमेकांनी पाहिलं की दत्ताभैयांचे खेळ आहे की गाडी लेट होणं आणि हे होणं आणि आपल्या त्यांचं सगळं करणं. मग त्याच्यानंतर आमचा प्रसाद वगैरे घेणं झालं. मग ते म्हणाल्या की आता मला म्हणे गाडीवरती सोडायला गेले ते. पण ते जाताना काय सांगून गेले टी.व्ही. कुलकर्णी की तुम्ही लोकांनी आता जायचं नाही इंदोरला आजच्या आज, मी आता त्यांना सोडून येतोय आणि मग आपण सगळे बसू. मग बसण्याचा वगैरे सगळं झालं आणि मग त्यांनी विचारलं की तुम्हाला असं काय झालं म्हणे इतका आनंद. तर मग आम्ही त्यांना सांगितलं की दत्ता भैयांजवळ मी एक 15 दिवसापूर्वी फक्त बोलले होते की मला पेटीच्या दर्शनाचा खूप इच्छा आहे वगैरे. तर म्हटलं की असा योग आला आम्हाला आणि आम्ही असं म्हणजे घुमून फिरून इथे सगळे आलो. तर म्हणायला लागले ते की आता तुम्हाला म्हणे आला झाला आनंद, तर तुमच्यामुळे आमचा झाला योग. मग आता यांना काय वाटलं की निबंधनकडनं आपण आलो आहे म्हणजे योगिनीच्या आईवडिलांकडनं, तर आता देसाई सर तर आमच्याबरोबर होतेच, तर त्यांनाही बोलवून घ्या म्हणजे त्यांचंही दर्शन होऊन जाईल पेटीचं, त्यांनाही असं नाही वाटणार की पहा हे लोकच चालले गेले दर्शन घेऊन घेतलं वगैरे, म्हणून त्यांनाही आईवडिलांनी बोलवून घेतलं फोन करून की तिचेही आई दादा तिथे येऊन गेले. मग सगळ्यांचे आमचे दर्शन झाल्या, गोष्टी झाल्या, सगळं झालं. मग आम्ही आता ठरवलं की आता उद्याच मग आम्ही म्हटलं, मग देसाई सर म्हणे आता काय करतात, तर म्हटलं आता इथे नाही थांबत, कारण आता यांच्याकडे आत्ता सगळा एवढा जबरका झाला, तर आता आम्ही तुमच्याच घरी चालतो, आता नाहीतरी आपण उद्याच जाऊया इंदोरला. तर मला उद्या इंदोरला जायचं म्हणून आम्ही त्यांच्याकडे पुन्हा त्यांच्या घरी गेलो. आणि तिथनं आम्ही आता तेव्हा काही फोनचे दिवस नव्हते, आम्ही आलो दुसऱ्या दिवशी दत्ताभैयांकडे. आता आम्हाला दोघांना अशी उत्सुकता की कधी एकदा दत्ताभैयांना सांगतो की पेटीचं दर्शन झालं. आता पाहिलं तर दत्ताभैया नाहीच, दोघं जण अगदी इतके धावत धावत अगदी त्यांनी ठरवलं आम्ही ठरवलं, पाहिलं दत्ताभैया टूरवर गेले. आता ते कोकणे साहेब आम्ही त्यांना सुभाष भैया म्हणत होतो, म्हणलं सुभाष भैया दत्ताभैया केव्हा येतील? पण आता उद्या उद्या आता उद्या काय आता भजनाला आम्हाला जायचंच होतं, नाहीतरी शनिवारी, तर आम्ही शनिवारीच गेलो. मग तिथे भजनाला, शनिवारी भजनाला गेल्यानंतर दत्ताभैयांचा अगदी म्हणजे म्हणतात तसं अगदी पायावरती डोकंच ठेवलं मी यांनी सगळं करून. आणि मग ते म्हणाले की झाली ना ताई तुमची इच्छा पूर्ण, म्हणे संत संघ आणि विश्वबंधुत्व हे मी ते सारखे बोलायचे ना, तर तो दोन्हीचा अनुभव तिथे आला. आता विश्वबंधुत्वावरती बोलू का? सॉरी. तर मग ते असा अनुभव आला. आणखी याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद मला तरी असं याच्याहून काही हवा आणि काही आहे हे आज तरी वाटत नाही. त्याच्याहून मोठा आशीर्वाद मला मिळूच शकत नाही. श्रीराम.